बब्बर शेरो, संविधान की रक्षा करो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय. साहेब बाबासाहेब, साहेब.
परभणी येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीच्या विटंबना प्रकरणी आज 11 डिसेंबर बुधवार रोजी विविध संघटनांच्या वतीने धिक्कार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बुद्ध विहार येथून निघालेल्या या धिक्कार मोर्चामध्ये भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, भंते पय्यावंश यांची प्रमुख उपस्थिती होती. बुद्ध विहार, चर्च, आनंदनगर, कमाल टॉकीज, बसवेश्वर महाराज चौक या मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथे हा मोर्चा पोचला. या ठिकाणी मोर्चाचे सभेमध्ये रूपांतर झाले. यावेळी मान्यवरांनी झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे.